हो मोहिते, तुम्ही इकडे बसा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
महासंघाचं, दलित महासंघाचं.
दलित महासंघाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तिकडं तिकडं.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
ए टिपू, ए टिपू, ए ए टिपू, अरे पांढरा शर्ट दिसतो ना तुला? लाड व्हायचं. हो, तोंडाला लावा, तोंडाला लावा.
दलित महासंघाचं, दलित महासंघाचं.
सगळे हात वर करा गोष्ट.
अरे, मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे, सिव्हिल प्रशासनाचं.
ए पिंटू, खाली बस. खाली बसा, खाली बसा, खाली बसून, खाली बसून.
पांडाभाऊ, खाली बसा की पांडाभाऊ, मला कशाला घालला होता मग? अरे, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे, मागण्या आमच्या हक्काच्या.
हा घोषणा.
इथंच काय पाण्यात असेल पाहिजे.
हो, पाण्यात बुट बाद होते. बोला.
पद्मभूषण वसंतदादा पाटील या रुग्णालयाने सांगलीची ओळख आरोग्य पंढरी म्हणून महाराष्ट्रात केली गेलेली आहे. या आरोग्य पंढरीची ख्याती अशी झालेली आहे की कर्नाटक, महाराष्ट्र तसेच कोकणातून आजही अंथरुणाला खिळलेले पेशंट या सिव्हिलमध्ये येऊन नावाने व उपचाराने बरे होऊन आपल्या घरी चालत गेलेले आहेत. याचीच ख्याती शासनाने घेऊन या सिव्हिल प्रशासनाला 232 कोटी 33 लाख रुपये दिले गेले. त्यासाठी यासाठी दिले की ड्रेनेज विभाग असेल, सिव्हिलची नूतन इमारत असेल, तसेच सुशोभीकरण असेल, यासाठी हा पैसा दिला गेला होता. पण या ठिकाणाला डॉक्टर नणंदीकर म्हणून कार्यरत होते डीन म्हणून, त्यांचं अजून रिटायरमेंट एक वर्ष असताना सुद्धा ह्या 232 कोटी 33 लाख रुपयाचा मोठा भ्रष्टाचार करून राजकीय व गुन्हेगारीची ताकद लावून आपलं वय कमी करून घेऊन तिने एक वर्ष अगोदर रिटायरमेंट घेतलेलं आहे आणि तसेच ड्रेनेजसाठी पैसा संपला असं शासनाला परत कळवलेलं आहे. आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या माध्यमातून या सिव्हिल हॉस्पिटलवर तक्रारी केल्या गेल्या, पण त्या प्रशासन याकडे लक्ष देत नाही. पुन्हा 5 कोटी ड्रेनेज विभागासाठी या सिव्हिल प्रशासनाला दिले गेले आहेत, पण इथं सिव्हिल प्रशासन याकडे लक्ष देत नाही. इथं मोठा साचलेला पाण्याचा डुवा आहे. या पाण्यातून जाणार येणारे जे नागरिक आहेत, वाहतूकदार आहेत, तरी शाळेची मुले आहेत, कामाला जाणार येणारे लोक आहेत, त्यांचा अतोनात हाल होत आहे. या पाण्यामधून दीड दीड फूट, दोन दोन फूट पाणी या ठिकाणाला साचतं. सिव्हिल प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेऊन याकडे डोळेझाकपणा करत आहे. म्हणून आज आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा, त्यांच्या या जो निधी खर्च केला ती कामं कागदावर झाली गेली, पण अंमलात काल नाही, याची चौकशी करा म्हणून आम्ही आज या पाण्यात आंघोळ केलेलं आहे. पण संबंधित डीन ननंदीकर किंवा संबंधित चालू डीन प्रशासन आहे त्यांनी याकडे लक्ष नाही दिलं तर आज आम्ही या पाण्यात आम्ही स्वतः आंघोळ केलेलं आहे, पण ह्या पाण्यात आणून त्यांना आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.